नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी तब्बल 60,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. कारण सावित्रीबाई फुले आधार योजना ही नवीन योजना महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन विकास मंडळाद्वारे या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे या योजनेचा फायदा खूप विद्यार्थ्यांना होणार आहे. तब्बल 60,000 रुपयांची आर्थिक सहाय्यता विद्यार्थ्यांना दर वर्षाला मिळणार आहे. त्यामुळे OBC प्रवर्गातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी कसलीही आर्थिक अडचण येणार नाही. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेद्वारे वेगवेगळ्या स्तरावर भत्ते दिले जातात. यात विद्यार्थी भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता समाविष्ट आहेत. राज्यातील गरीब कुटुंबामधील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी काय पात्रता आहे, याचे फायदे काय आहेत, वैशिष्ट्य काय आहेत, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा, जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे ते बघणार आहोत. तर पहिला आहे, अर्ज करणारा विद्यार्थी हा OBC किंवा SC ST प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. दुसरा आहे, विद्यार्थ्यांकडे OBC मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. तिसरा आहे, विद्यार्थी हा चालू वर्षात शाळेत शिकत असावा. चौथा आहे, अर्जदार विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेलमध्ये किंवा वसतिगृहात राहत असावा. पाचवा आहे, या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. सहावा आहे, योजनेद्वारे मिळणारा आर्थिक फायदा केवळ इतर मागासवर्गातील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. सातवा आहे, विद्यार्थ्यांना या योजनेसाठी मेरिट लिस्टद्वारे निवडले जाणार आहेत. आठवा आहे, या विद्यार्थ्यांना मागील शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त गुण मिळालेले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही झाली पात्रता. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. तर पहिला फायदा आहे, या योजनेमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरवर्षी तब्बल 60 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. दुसरं आहे, जे विद्यार्थी बाहेरगावी हॉस्टेल किंवा वसतिगृहात राहतात त्यांना या योजनेद्वारे विविध भत्ते मिळणार आहेत, जसे की विद्यार्थी भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता. यामुळे त्यांना या योजनेचा खूप फायदा होणार आहे. तिसरं आहे, या योजनेतून मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यामुळे विद्यार्थ्यांचा घरच्यांना पण आर्थिक हातभार लागणार आहे. चौथा आहे, विद्यार्थ्याला मिळणारी सर्व आर्थिक मदत ही शिष्यवृत्ती स्वरूपात मिळणार आहे. हे झाले फायदे.
तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले आधार योजना शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळणारी मदत ही विविध भत्त्याद्वारे मिळणार आहे, त्याची माहिती आपण पाहूया. तर मुंबई, पुणे तसेच इतर शहरासाठी भोजन भत्ता रुपये 32,000 रुपये आहेत, निवास भत्ता 20,000 रुपये आहेत, निर्वाह भत्ता 8,000 रुपये आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 60,000 रुपयाची मदत मिळणार आहे. जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहेत त्यांना भोजन भत्ता 28,000, निवास भत्ता 15,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 51,000 रुपयाची मदत मिळणार आहे. तसेच जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे आहेत त्यांना भोजन भत्ता रुपये 25,000, निवास भत्ता 12,000, निर्वाह भत्ता 6,000 अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 43,000 रुपयांची मदत मिळणार आहे. आता आपण या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते पाहूया. तर पहिला आहे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, दुसरा आहे SC, ST, OBC मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट, तिसरा आहे विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, चौथा आहे विद्यार्थी किंवा त्याच्या पालकाचे बँक खाते पासबुक, पाचवा आहे अर्जदार विद्यार्थ्याची इयत्ता 10वी आणि 12वी मार्कशीट, सहावा आहे महाविद्यालय किंवा विद्यापीठ किंवा कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याचा पुरावा. सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, जर कोणी OBC किंवा SC, ST प्रवर्गातील जर कोणी विद्यार्थी असतील त्यांनी या योजनेचा लाभ घ्या. आणि हां, जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.